नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा आपल्या नवीन अशा ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपलं चाललेलं आहे इथे गांडूळ खत भरायचं काम. तर गांडूळ असतं शेतकऱ्याचा मित्र आणि हे खत आपल्याला कांद्याला टाकायचं आहे. बघू शकता किती गांडूळ आहेत. काही लोकांना वाटल हे खूप किळसवाणी गोष्ट आहे किंवा काय, पण शेतकरी शेवटी शेतकरी, आणि हे गांडूळ शेतकऱ्याचा मित्र असतो. आहे का माहिती तुम्हाला? गोन पकडा की, अहो दोन्ही हाताने पकडा की. तर मित्रांनो, आपल्या गांडूळ खताच्या पिशव्या भरून झालेल्या आहेत, म्हणजे गोणी बघू शकता तुम्ही, चाळीस गोणी भरल्यात आम्ही. आता एवढ्या अडीच एकरला टाकायच्यात आपल्याला. बघा अजून ट्रॅक्टर नाही आला, ट्रॅक्टर भरायचा आहे. आणि मित्रांनो बघा, इथं आमच्या मालकाचा बंगला आहे आणि इथं बंगल्या शेजारीचे शेड आहे. या शेडमध्ये गांडूळ खताची निर्मिती केली जाते. बघू शकता तुम्ही इथं बघा, इथे गांडूळ खत तयार होतं. याच्यामध्ये गांडुळाचे पिल्लं आणून सोडतात आणि छान असं गांडूळ खत तयार होतं कोणत्याही मालाला टाकायला. तर आपल्याला कांद्याला टाकायचं आहे. अजून ट्रॅक्टर नाही आला. इथं सगळे कंटाळून बसलेत फार सगळे, आणि यांना तर भूकच लागली वाटतं. ओ भूक लागली का तुम्हाला? नाही लागली काय? जाऊ द्या मग, काय नाही, आम्ही जाऊन आता खातो गावात भेळ बीळ सगळे, तुम्ही नका खाऊ.
हे काय
तुम्हाला नाही देणार आम्ही.
हे काय
हे काय
आवर ते एक एक डोक्या वा कांद्याच्या वावरात.
आवर नाही, आवरायचंच आहे अजून. एक एक डोक्या व्हायचंय, एक एक डोक्या नाही व्हायचं, ट्रॅक्टर मध्ये न्यायचंय, तुम्ही टाकणार आहे ते.
हम्म.
आता मित्रांनो कंटिन्यू राहा व्हिडिओ मध्ये, तर आपण कांद्याला खत टाकताना पण तुम्हाला दाखवू. कोण आता राहत्या तिघांच्या गोदड्या ते पप्पांच्या तिकडे गेले का? खालीच सांडले नाही मशीन.
तर मित्रांनो, आता आपण टाकणार आहे गांडूळ खत. बघू शकता तुम्ही बघा. संध्याकाळ झाली आहे तरी गांडूळ खत टाकत आहे बघा. आणि हे नुसते रिकामेच फिरतात बादली घेऊन हातात.
हम्म, रिकामी नाही, इकडे खत टाकलंय म्या.
हे वर खत टाकतात आणि मी गांडूळ खत टाकतो बघा.
हम्म, आवरा मग. एवढं कांदा आहे आपलं बघा, अडीच एकरचा प्लॉट आहे. संध्याकाळ झालेली, मस्त नेचर आहे आणि संध्याकाळचं काम चालू आहे. एवढे गांडूळ खताच्या गोणी आहे. इकडे टाकून झाल्यात काही, इकडे टाकायचं काम चाललेलं आहे.